नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 27 September. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी देखील होणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जो काही कमी दाब महाराष्ट्रावर होता, या कमी दाबामुळे मागील 2-3 दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळाली आहे. काही भागांमध्ये वाऱ्यासह पाऊस बघायला मिळाला आहे. त्यामुळे शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता सद्यस्थितीला हा जो कमी दाब आहे हा उत्तर पश्चिम दिशेला सरकलेला आहे. आणखीन संध्याकाळपर्यंत हा गुजरातच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे साहजिकच राज्यात पावसाचा जोर काही भागांमध्ये कमी होणार आहे, तर काही भागांमध्ये जोर कायम राहण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर संध्याकाळपर्यंत दुपारनंतर देखील कायम राहणार आहे. काही ठिकाणी संततधार तर काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुंबई, वरळी, कोळीवाडा तसेच इकडं चिरिस्तियनवाडा, ठाणे, नवी मुंबई, बदलापूर, शांतिवन या भागांमध्ये संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार तर इकडं शहापूर, वाडा, इगतपुरी या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर, डहाणू या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता, अहवा, नवापूर, व्यारा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. साक्री, नंदुरबार, धुळे, मालेगाव या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये आहे. त्यामुळे सर्वदूर असा हलका मध्यम पाऊस आपल्याला या परिसरामध्ये दुपारनंतर देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे. जळगाव, बुऱ्हाणपूर, शिरपूर, शेंदवा या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो पावसाचा अंदाज आहे हा नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये जोर जास्त राहील. उत्तर कोकणामध्ये, मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. इतरत्र हळूहळू पावसाचा जोर आहे तो कमी होताना आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर मराठवाड्यात आज कमी होण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर आज काहीसा कमी होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये पूर्व भागामध्ये हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. मध्यम पाऊस कमी ठिकाणी, हलका पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये उत्तर परिसरामध्ये अमरावती, अकोल्याच्या उत्तर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बऱ्याच ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला या परिसरामध्ये पोषक वातावरण आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी आहे. अमरावती आणि अकोल्याच्या दक्षिण भागामध्ये अशा पद्धतीचे वातावरण राहील. तसेच वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील अशा पद्धतीचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील काहीसा जोर आज कमीच राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. ज्या भागामध्ये पावसाचा जोर वाढेल उत्तरेस भागामध्ये हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये अमरावती आणि बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. अकोल्यामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार, जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतर भागामध्ये पावसाचा जोर कमीच राहणार आहे, जसं की मराठवाडा, पुणे विभाग तसेच विदर्भातील दक्षिण भाग या भागामध्ये पाऊस कमीच राहणार आहे. सर्वाधिक पावसाचा जोर उत्तर परिसरामध्ये तसेच नाशिक, मुंबई तसेच मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये, पालघर आणि आसपासच्या भागामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता. ही होती आत्ताची महत्त्वाची दुपारनंतरची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.